बाप्पाच्या नैवेद्यासाठी रोज रोज मोदक करण्यापेक्षा आणि वेगवेगळ्या प्रकारचे मोदक करण्यापेक्षा आहे ना, एकदा प्रसादासाठी मस्त मोत्याने भरलेला हा बुंदीचा लाडू करून तर बघा, खूप भारी याची बुंदी पडते. शिवाय ना मस्त मौसूद होतो आणि शिवाय अगदी बाहेरून आणल्यासारखे होतात. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. चला तर बाप्पाच्या प्रसादासाठी मस्त जंगी तयारी करूया. तर इथं एक मी भांडं घेतलेलं आहे स्टीलचं आणि यामध्ये ना 2 कप हिरा बेसन पीठ घेतलेलं आहे. त्याची क्वालिटीसुद्धा खूप छान असते त्या बेसनच्या पिठाची, शिवाय बारीक दळलेलं असतं आणि सुगंधसुद्धा खूप भारी येतो. आता यामध्ये ना थोडंसं मीठ घालायचं आहे आणि हे पीठ आहे ना अगदी पातळसर करायचं नाहीये. बऱ्याचदा आहे ना आपण इथंच चुकतो की आहे ना बघा 2 कप जर बेसन असेल तर त्यासाठी पाणी किती वापरायचं, तर अगदी परफेक्ट प्रमाण सांगते बघा मी. तर इथं मी आहे ना 2 कप बेसनासाठी अगदी अर्धा कप आहे ना पाणी घेतलेलं आहे आणि जो माझा कप आहे ना तो थोडासा मोठा आहे आणि पीठ जे आहे ना अगदी घट्टसर करायचं नाहीये आणि अगदी सैलसर सुद्धा करायचं नाहीये. सैलसर जर केलं ना तर जी बुंदी आपली आपण पाडतो ती अगदी चपटी होते आणि थोडंसं जर घट्टसर बनवलं तर झाऱ्यामधून आहे ना ती बुंदी काय पडत नाही. त्यासाठी ना अगदी मीडियम कन्सिस्टन्सी असलेलं हे पीठ बनवायचे, त्यासाठी पाणी अगदी परफेक्टच असलं पाहिजे. आता इथं बघा हे पीठ छान असं आहे ना एक 10 मिनिटं रेस्ट करायला ठेवलं होतं मी आणि पीठ छान असं मुरलेलं आहे. यामध्ये ना अर्धा चमचा मी घातलाय बेकिंग पावडर. बेकिंग पावडर घातल्यामुळे काय होतं ना, जी बुंदी आपली आपण पाडतो ती अगदी मोत्यासारखे फुलून वरती येते. त्यासाठी ना बेकिंग पावडर यामध्ये अवश्य घाला. छान मिक्स करून घ्यायचंय आणि इथं ना मी अजिबात पाणी वगैरे जास्त वापरलेलं नाहीये. पहिलं जे पाणी होतं ना, पहिलं जे पीठ मिसळलेलं केलेलं होतं ना त्याच पाण्यामध्ये ही बेकिंग पावडर घातली आहे आणि चांगलं मिक्स करून घेतले. तर हे लाडू आहे ना मी 3 कलरमध्ये बनवणार आहे, म्हणून 3 भागांमध्ये हे पीठ डिवाइड करून घेतलेले. आता बघा 3 भागामध्ये समान केल्यानंतर आहे ना मला जो माझा मोठा बाउल होता यामध्ये थोडंसं पीठ कमी वाढतंय तरीसुद्धा काही हरकत नाहीये. तर इथे ना मी पहिल्या वाटीमध्ये घालणार आहे टोमॅटो कलर आणि दुसऱ्यामध्ये ना थोडासा केशर कलर घालणार आहे. म्हणजे तुमच्याकडे जो कुठला पिवळा रंग किंवा लिक्विड रंग असेल ना तो घातला तरी चालेल. आणि इथं मी थोडेसे घालणार आहे यामध्ये हिरवा रंग. तर हे तिन्ही आहे ना छान असं फेटून घ्यायचंय. आणि तुम्हाला इथे एक ट्रिक सांगते मी, बेसनच्या बेसन पिठाचे आहेत ना, ज्यावेळेस आपण लाडू बनवतो तर त्यावेळेस आहे ना ते पीठ जितकं जास्त फेटून घेतलं जातं ना तितकेच बघा त्याची बुंदी मस्त अशी गोल गोल होते. आपण जेव्हा हलवाईंकडून, आपली आजी किंवा माझी मम्मीसुद्धा आहे ना हलवाईकडून आहे ना बुंदीचे लाडू बनवून घ्यायची, तर त्यावेळेस आहे ना मी त्यांची ट्रिक बघितली होती की बेसन आहे ना पाण्यामध्ये घातल्यानंतर इतकं फेटून घेतात आणि फेटल्यामुळे काय होतं ना ते बेसन अगदी हलकं होतं आणि शिवाय त्याची बुंदीसुद्धा मस्त अशी मोत्यासारखी पडली जाते. तर इथं बघा तिन्ही कलर एकत्र करून घेतलेले आहेत आणि ही बुंदी जी आहे ना मी स्टीलच्या झाऱ्यावर बनवणार आहे. तर काय झालं, माझ्याकडं आहे ना हलवायांसारखा काही झारा वगैरे नव्हता. आपला जो पुरी किंवा भजी वगैरे तळायचा झारा असतो ना तोच झारा घेणार आहे मी. आणि इथं थोडंसं बेसन सांडलं होतं म्हणून पुसून सुद्धा घेतलं. तर झाऱ्याला आहे ना थोडंसं आहे ना तेल लावून घ्यायचं. तेल लावल्यामुळे काय होतं ना बेसन चिटकत नाही. आणि ज्या ज्या वेळेस तुम्ही आहे ना झारा वापराल की नाही, आता पहिली बॅच बुंदी पाडली की दुसऱ्या बॅचला काय करायचा, परत झारा धुवून घ्यायचा, पुसून घ्यायचा, थोडंसं तेल लावायचं आणि मगच बुंदी पाडायची. त्याच्यामुळे ना बुंदी अगदी व्यवस्थित आणि परफेक्ट पडली जाते. शिवाय बुंदी चपटी होत नाही. आणि बुंदी भाजत असताना आहे ना जे आपण तेलाचं टेम्परेचर जे आहे ना ते अगदीच बघा कडकडीत गरम असलं पाहिजे. त्याच्यामुळे ना बुंदी पडली तेलामध्ये की लगेच ती वरती फुलून आली पाहिजे. नाहीतर मग आपण काय करतो, काही वेळेला गॅसचं टेम्परेचर करतो कमी आणि ज्यावेळेस बुंदी पाडतो ना मग ती बुंदी तेलामध्ये पाहिजे अशी फुलत नाही किंवा फुगत नाही. आता इथं बघा पहिली बॅच आहे ना मी छान बुंदीची करून घेतली आणि बुंदी मस्त अशी मोत्यासारखी दिसतीये, मस्त सुरेख दिसतीये की नाही ही बुंदी. तर अशीच आहे ना याच पद्धतीने बघा मी केशर कलरची म्हणजे पिवळी बुंदी आहे ना ती पण पाडून घेणार आहे. तर पहिल्या वेळेला मी आहे ना बुंदी पाडली, तर दुसऱ्या वेळेला आहे ना परत झारा धुवून घेतला आणि पुसून घेतला आणि परत थोडंसं तेलाचा हात लावून घेतलं. त्याच्यामुळे ना बघू शकताय अगदी मोत्यासारखी ही बुंदी पडतीये. आणि बुंदी पडत असताना जो ड्रॉप खाली पडतोय की नाही तो बघा तेलामध्ये ड्रॉप पडला की लगेच तो फुलून वरती येतोय. तर असं तेलाचं टेम्परेचर पाहिजे. आणि तुम्ही आहे ना थोडंसं एखाद्या चमच्याने किंवा उलटण्याने झारा थोडासा टॅप करू शकता. टॅप केल्यामुळं काय होतं ना अगदी परफेक्ट अशी बुंदी पडली जाते. तर इथं बघा पिवळ्या रंगाची बुंदी माझी तयार झाली आणि शिवाय ना आता हिरव्या रंगाची सुद्धा बुंदी तयार झाली. आणि खरं सांगते इतकी कलरफुल दिसते ना ही बुंदी, दिसायला अगदी भारी दिसते. तर या बुंदीचे ना मी बनवणारे लाडू. तर बऱ्याचदा आपल्याला प्रश्न असतो की बुंदीचे लाडू किंवा मोतीचूरचा असू द्या, मग तो बुंदीचा असू द्या, तर साखरेचा जो अंदाज असतो ना तोच मुळात चुकतो किंवा पाक बनवण्याची जी ट्रिक आहे ना तीच चुकते. तर इथं बघा सगळी बुंदी पाडून झाली आणि बुंदी आहे ना एकत्र करून घेतल्यामुळं मस्त कलरफुल दिसतीये. तर आता आपल्याला करायचा आहे पाक. तर पाक बनवण्यासाठी आहे ना इथं एक मी कढई ठेवली आणि कढईमध्ये आहे ना घातली आहे 250 ग्रॅम साखर. तर अर्धा किलो बुंदी होती त्याच्यासाठी आहे ना 250 ग्रॅम साखर घातलेली आहे. तर माझा जो कप आहे तो 250 ग्रॅमचा आहे आणि साखर आहे ना कढईमध्ये घातल्यानंतर पूर्ण पसरून घ्यायची, त्याच्यामुळे ना पाण्याचा सुद्धा अंदाज कळतो. जर असं कळत नसेल ना तर काय करायचं, जेवढी साखर आहे ना तेवढंच पाणी घ्यायचंय, त्याच्यामुळे ना पाक अगदी परफेक्ट बनतो. काही वेळेला जर आपल्याला एक तारी पाक बनवायचा असेल ना तर त्यावेळेस आहे ना साखर जास्त आणि पाणी कमी घेतलं जातं, त्याच्यामुळे ना पाक पटकन होतो आणि शिवाय तो एक तारी सुद्धा होतो. आता हा जो पाक बनवायचा होता मला तो एक तारी वगैरे बनवायचा नव्हता, जसा आपला बुंदीचा जिलेबीचा पाक असतो ना सेम तसा बनवायचा होता. आणि ही पाक बनवण्याची जी ट्रिक आहे ना ती मी माझ्या आईला विचारली, कारण ती आहे ना बुंदीचे लाडू इतके मस्त बनवते आणि तिची जी पद्धत आहे ना मला सगळ्यात सोपी वाटली. तर म्हटलं ठीक आहे, माझी जी पद्धत आहे ती तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते. तर इथं बघा, असं जरी कळत नसेल ना तर तुम्हाला एक दुसरी पद्धत सांगते पाक चेक करण्याची. तर जे आपलं उलटणं असतं किंवा चमचा असतो ना तो असा कढईमध्ये उलटा करायचा. जर अगदी पटपट असे जर ड्रॉप पडत असतील ना तर पाक आहे ना पातळ आहे, आणि अगदी ठेम ठेम जर पाक पडत असेल, साखरेचा ठेम जर पडत असेल ना तर तो पाक आहे ना परफेक्ट तयार झालेला आहे. तर ही ओळखण्याची ट्रिक आहे. जर असंही कळत नसेल ना तर काय करायचं, सरळ हातावर घ्यायचा आणि हलकासा चिपचिपी वाटला पाक तर मग आपला पाक हा रेडी झालेला आहे. आणि खरं तर आहे ना बुंदीचा जो लाडू असतो त्याच्यासाठी एक तारी वगैरे पाक बनवत नाहीत. चिपचिपी पाक असल्यानंतर काय होतं, बुंदी जी आहे ती पाक पूर्ण ॲब्झॉर्ब करून घेते आणि जर एक तारी पाक असेल तर बुंदी आहे ना पाक ॲब्झॉर्ब करून घेत नाही. तर ही त्या मागचं आहे ना एक ट्रिक आहे आणि लॉजिकसुद्धा आहे. आणि हे लॉजिक आहे ना मला माझ्या मम्मीने सांगितले, तेच तुम्हाला सुद्धा सांगितलं मी. आता ही बुंदी आहे ना या पाकामध्ये घालून घ्यायची. आणि सुरुवातीला जरी तुम्हाला बघा अगदीच पातळसर वाटत असेल ना हे मिश्रण, पण जसं जसं बुंदी पाक शोषून घेते ना तसं तसं बघू शकताय मस्त कोरडं कोरडं झालेलं आहे हे मिश्रण. आणि हे लाडू आहेत ना परफेक्ट पाकातले जर लाडू असतील ना तर छान असे महिनाभर सुद्धा टिकतात. आणि जर तुमचा पाकच व्यवस्थित नसेल ना तर लाडू आहे ना अगदी 8 दिवसात म्हटलं ना तरी सुद्धा खराब होतात. आता हे लाडू आहे ना वळण्यासाठी ही बुंदी तयार आहे. आणि बुंदी आहे ना बघू शकताय सगळं जो पाक आहे ना ती पिऊन मोकळी झालेली आहे. तर हे बुंदीचे लाडू वळवत असताना ना हाताला थोडंसं तूप लावून घेतलं. तूप लावल्यामुळं काय झालं ना याला ना अगदी तुपासारखा सुगंध आणि खमंग सुवास येतो. आता इथं तुम्हाला ज्या आकाराचे लाडू हवे असतील त्या आकाराचे तुम्ही लाडू वळवू शकता आणि अगदी झटकीपट होतात. आणि तुम्हाला इथे एक ट्रिक सांगते, बुंदीचे लाडू बनवत असताना कधीही गरम गरम लाडू बांधायला नाही घ्यायचे. जे मिश्रण आहे ना ते पूर्णपणे थंड करून द्यायचं, त्याच्यामुळे ना लाडू छान टिकतात आणि पूर्ण थंड झाल्यानंतर आहे ना लाडू पाहिजे असे वळवायला सुद्धा येतात. आता इथं हे सगळे लाडू आहेत ना मी माझे करून झालेले आहेत, पण हे लाडू आहेत ना जसे आपल्याला बाहेर विकतचे मिळतात ना तसे त्याला लुक देण्यासाठी ना याच्यावर थोडा थोडा चांदीचा वर्क लावून घेणार आहे. चांदीचा वर्क लावल्यामुळे ना दिसायला अगदी भारी दिसतात हे लाडू. आणि ना मला तुम्ही एक सांगा की हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय, कारण हे जाणून घ्यायला ना मला खूप जास्त आवडेल आणि खूप समाधानसुद्धा वाटेल. चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया असे.